मित्रांनो, महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतंय उद्या म्हणजेच बारा ऑगस्टला आणि या मैदानासाठी वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा सज्ज झाला आहे. मित्रांनो, सर्जा यांना म्हणल्यावर सर्जाचा पायरा नक्की कोण असेल तर या मैदानात देखील सर्जाचा पायरा एक टॉपचा असणार आहे. तो कोणता? तर मित्रांनो, तीन तारखेला सर्जाने एक नंबर मानकर झाला तेव्हा साथ दिली होती कारुंडेचा चिक्याने. तोच पायरा मग मित्रांनो पुन्हा एकदा जुळून येऊ शकतो, तो म्हणजे सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. बघूया मित्रांनो, सर्वत्र ही चर्चा चालू आहे आणि या गाडीला स्पीड देखील चांगलं लागतं आहे. आणि सर्जाचे मालक अभिजित भाई पवार यांनी देखील सांगितलं होतं की सर्जा पुढील मैदानात शक्यतो चिक्यासोबतच पळेल, कारण गाडीला तुफान स्पीड लागतं आहे. बघूया, जर पुन्हा एकदा हा जोड जुळून आला तर महाराष्ट्र केसरीचा मानकरी होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. कारण मित्रांनो, हे हा पायरा अं, पेडगाव हिंद केसरीला पाळला होता आणि सेमीलाच हार झाली होती आणि तीन तारखेच्या मैदानात पळाला पण एक नंबरचा मानकर झाला. नक्कीच या जोडीने कमबॅक केला आहे. सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.